नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज डेली यूजसाठी सिंपल आणि सुंदर असं पद्धतीने मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी काळे मणी घेतलेले आहेत, मंगळसूत्राची एक वाटी, गोल्डन मोठे मणी, सोनेरी कलरचे मोठे मणी, त्यानंतर मीडियमचे गोल्डन मणी आणि स्क्रू लागणार आहे. बघा आता इथे मी डबल पदर घेतलेला आहे आणि टेपपट्टी लावून घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला एक छोट्या साईजचं मणी टाकायचं आहे, त्याच्यानंतर स्क्रू. आता इथे मी जे काळे मणी घेतलेले आहेत मीडियम साईजचे ते सात टाकायचे आहेत. त्यानंतर मोठ्या साईजचा हा सोनेरी मणी, मोठा गोल्डन, साईडनी परत सोनेरी मणी टाकायचा आहे आणि त्यानंतर सात काळे मणी, परत एक मीडियम गोल्ड काळा मणी टाकायचा आहे आणि मीडियम गोल्ड. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर सात काळे मणी, सोनेरी आणि मोठा गोल्डन मणी टाकायचा आहे. तर इथे मी मोठा मणी टाकल्यानंतर इथे छोटे मणी टाकलेले आहेत, असं लक्षात ठेवायचं टाकताना. त्यानंतर सात मणी काळे, मीडियम गोल्ड दोन, परत सात काळे मणी टाकायचे आहेत. त्यानंतर मोठा गोल्डन टाकायचा आहे. त्यानंतर सात काळे मणी, दोन छोटे गोल्डन, सात काळे मणी, त्यानंतर परत एक मोठा गोल्डन आणि सोनेरी कलरचे मणी, परत सात काळे मणी. आता हे मी शॉर्ट बनवलेलं आहे, तर तुम्हाला लांब हवा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने वाढवू शकता, असं पण छान वाटतं. हे बघा लांब जरी घातला मंगळसूत्र तरी तो छानच वाटणार आहे. त्यानंतर एक गोल्डन टाकायचा आहे, काळा मणी, छोटा गोल्डन, काळा मणी. आता हे एका साईडला मी पाच काळे मणी, काळे मणी आणि त्यांच्यामध्ये एक पाच गोल्डन मणी छोट्या साईजचे, एक दोन तीन चार पाच, पाच गोल्डन. आता हे बघा हे मोठे जे मणी आहेत ना ते पाच लागतात एका साईडनी आणि हे छोटे गोल्डन आहेत ते अकरा टाकलेले आहेत. तर आता आपल्याला सुरुवातीला इथे मध्यभागी ह्या छोट्या मण्यानंतर वाटी ववायची आहे. मोठा मणी, त्याच्यानंतर एक वाटीच घेतलेले आहे मी. त्यानंतर साईडनी परत मोठा मणी टाकायचा आहेत आणि हे पाच छोटे गोल्डन टाकायचे आहेत. परत काळे सात मणी, त्यानंतर मोठा गोल्डन, सात काळे मणी, आणि छोटे गोल्डन. आता अशा खूप साऱ्या मी छान छान डिझाईन टाकलेल्या आहे ती. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जी बेल आयकन असते तिथे क्लिक करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईल ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तर आणि प्लीज व्हिडिओ शेअर करत जा. खूप सुंदर अशा डिझाईन बनवलेल्या आहे ती. क तुमच्याकडे जरी कमी मणी असतील तरी असे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला बनवता येतात. आणि आता शेवटी आपल्याला स्क्रू टाकायचा आहे आणि स्क्रू टाकल्यानंतर छोटा मणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी छोटा गोल्डन मणी घेतलेला आहे सोनेरी कलरचा. आणि आता जी टेपपट्टी लावली होती ती काढून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा आता व्यवस्थित असे मागं करून घ्यायचा आणि सुई जी लावली होती ती आपण काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित चार ते पाच गाठी मारून घ्यायच्या आहेत. आज लक्ष्मीपूजन आहे तर माझ्याकडून तुम्हाला लक्ष्मीपूजनच्या तुम्हाला तुमच्या कुटुंबाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजची ही डिझाईन आहे ती खूप सुंदर अशा पद्धतीने मी आज लक्ष्मीपूजनच्या दिवशी बनवलेली आहे. खूप सुंदर वाटते, त्याचं टेक्चर पण खूप छान आहे आणि मणी पण मी सांगितलेले आहेत. खूप साऱ्या मला कमेंट यायच्या की मणी पण सांगत जा, तर मी हे छोटे मणी आहेत ते एका साईडने अकरा आणि त्यानंतर मोठे जे गोल्डन आहेत ते पाच मणी असे लागणार आहेत. तर एक साईडचे सा एक साईडचे म्हणजे दोन्ही साईडचे मिळून तुम्ही असं हे करायचं आहे. पाच आणि पाच मोठे दहा येतील आणि अकरा दोन्ही बावीस छोटे हे येतील, ते पूर्ण याला बावीस मणी लागणार आहेत छोटे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राय सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या मित्रमैत्रिणी जे कोणी नातेवाईक असतील त्यांनासुद्धा अशा सुंदर डिझाईनचा लाभ घेता आला पाहिजे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.